उपस्थित एवढ्या मोठ्या संख्येने संग्रामदादांवर प्रेम करणाऱ्या महिला भगिनींचं मनापासून स्वागत करते आणि संग्रामदादा आणि स्वरूपाताईंसाठी जोरदार टाळ्या वाजवा की एवढा सुंदर कार्यक्रम त्यांनी आपल्या सगळ्यांसाठी नियोजित केला. मला हे बघून असं वाटायला लागलं, मला लोकसभेची आठवण यायला लागली. महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या वतीने काय होईल कोणाला माहिती नव्हतं, मोठा संघर्ष चालला होता आणि पहिली महाविकास आघाडीची महाराष्ट्रातली सगळ्यात यशस्वी सभा ही कुठे झाली असेल तर आपल्या हरिश्चंद्राला भोरमध्ये झाली आणि तो दिवस ती सभा अप्रतिम झाली. त्या सभेमध्ये महाविकास आघाडी आणि मित्र पक्षाचे सगळे मोठे नेते आले. ती सभा सुरू झाली आणि या राज्यात 48 पैकी 31 खासदार महाविकास आघाडीचे निवडून आले. त्यामुळे संग्राम दादा, जशी तुम्ही हरिश्चंद्राची सभा केली तशी महाविकास आघाडीच्या महाराष्ट्राच्या इलेक्शनची नांदी ही भोरमधून आज सुरू होते आणि मला विश्वास आहे की पुढच्या काही कालावधीमध्ये, आता फार काही दिवस राहिलेले नाही, एक आठवड्या 10 दिवसात वर्तमानपत्रांनी टीव्हीवर कळतंय की आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागल्यानंतर एक सव्वा महिन्यामध्ये विधानसभेचं मतदान आहे आणि 1, 2, 3 आणि चौथ्यांदा आपल्याला संग्राम दादांना चौकार मारून विधानसभेत मोठ्या ताकदीने आपल्याला निवडून पाठवायचं. आपण संग्राम दादांना का मतदान करावं? तुम्ही म्हणाल की का करावं? आपल्या हक्काचा, आपल्या सुख योगदान आज 90 गाठली तरी आजही थोपटे साहेब तुमच्या आशीर्वादाने फिरतात आणि तुमच्या हक्कासाठी आजही थोपटे साहेब लढत राहतात. आपण एवढीच आज प्रार्थना करूया की आपल्या थोपटे साहेबांना 100 वर्ष आयुष्य भरू दे आणि आपल्या सगळ्यांकडून त्यांची सेवा होऊ दे. कारण आपल्या भोर-वेल्हा-मुळशीच्या या सगळ्या मावळ्यांच्या सुखदुःखात गेले 5-6 दशक थोपटे कुटुंबाचं खूप मोठं योगदान आहे आणि थोपटे साहेबांचा वारसा अतिशय यशस्वीपणे आज संग्राम दादा त्यांचे सुपुत्र चालवत आहेत. आणि त्यानंतर मी मगाचपासून बघते, संग्राम दादा जेवढी मेहनत करताय त्याच्यापेक्षा जास्त मेहनत त्यांचा लेक मगाचपासून इथे करतोय. त्यामुळे घरातले संस्कार एक लक्षात ठेवा, आपल्यापेक्षा काय हवं असतं की आपला झाला आपल्या पोरांचं.
जास्त भलं व्हावं. आपले डोळे ऐवजी आता एक काचेची बांगडी ही सोन्याची बांगडी, याच्यापेक्षा काय कशासाठी आपण करतो मला सांगा. त्यामुळे आज मोठ्या संख्येने आज महिला आले आणि तुमच्या या संघर्षामध्ये आज एक गोड भेट आणि चार आनंदाचे क्षण देण्यासाठी आज संग्राम दादा आणि स्वरूपा वहिनी हा अतिशय देखणा कार्यक्रम आपल्या सगळ्यांसाठी जो आयोजित केला आहे, त्याबद्दल मी त्यांचे तुमच्या सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. आणि संग्राम दादा, आम्ही सगळ्या माहेरी आलेलो आहोत, त्याच्यामुळे भावानी दिलगिरी मागलेली आम्हाला चालणार नाही. आमचा हक्क आहे, आमच्या माहेरी आम्ही आलेलो आहे. थोडासा गोंधळ गडबड झाला म्हणजे घरपणा वाटतो. सगळं कडक असलं की असं वाटतं की बाहेरचा माणूस आहे. घरी चाललं की आमच्या सगळ्या बहिणी प्रेमाने खेटून खेटून बसलेल्या आहेत. असं वाटतंय घरी माहेरी पाय पसरून आलोय आणि आम्ही दंगा घालणार आहे आज. त्यामुळे आज संग्राम दादा, तुम्ही आज घरगुती कार्यक्रम आमच्यासाठी केला, एवढी सुंदर नियोजन तुम्ही आमच्यासाठी केलं. आमच्या महिला भगिनी तिथे बस.